आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
ज्यांनी मला डावलले त्यांना सांगोल्यातील जनता जागा दाखवेल, भाजपच्या नेत्या राजश्री नागणे पाटील यांनी प्रतिपादन केलंय. ज्या नेत्यांनी काल सांगोला येथे झालेल्या भाजपा शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यातून मला डावलले त्यांना सांगोल्यातील जनता जागा दाखवेल. मी आजही भाजपाची कार्यकर्ती असून झालेल्या घटनेची मी वरिष्ठांकडे तक्रार करणार आहे. भाजप शिवसेनेची युती असली तरी हा एकतर्फी कार्यक्रम असल्याचा आरोप पंतप्रधान प्रचार व प्रसार समितीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा राजश्री नागणे यांनी केलाय. भाजपचे माढा लोकसभेचे उमेदवार रणजित निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महसूल मंत्री चंद्रकांत पाटील व सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत सांगोल्यात काल कार्यकर्ता नियोजन बैठक पार पडली. परंतु पंतप्रधान प्रचार व प्रसार समितीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजश्री नागणे, एन वाय भोसले, अभिमन्यू पवार, दत्ता बाड, दीपक दिघे, समाधान सलगर यांच्यासह अनेक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना या कार्यक्रमापासून अलिप्त ठेवण्यात आलं होतं. नियोजन बैठकीला भाजपचे अनेक नेते गैरहजर असल्याने अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याची चर्चा दिवसभर सांगोल्यात सुरू होती. राजश्री नागणे यांच्या घरी झालेल्या बैठकीत अनेक नाराज भाजप समर्थकांनी तीव्र शब्दात भावना व्यक्त करीत कालच्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय.
आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता तो कार्यक्रम आम्हाला माहितीच नव्हता किंवा त्याचा निरोपही नव्हता, त्यामुळे त्या बैठकीला आम्ही गेलो नाही. निरोप असता तर त्या कार्यक्रमाला निश्चित आम्ही उपस्थित राहिलो असतो.
तुमचे कार्यकर्ते नाराज झालेले दिसतात आजचे एकंदरीत वातावरणात.
कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं आपण एक विश्वासाने एकत्र आम्ही सर्वजण आलेलो आहोत त्या विश्वासाला कुठेतरी त्यांना एक तडा गेल्यासारखा वाटला की बाबा आज ताई इथं नाही आहेत, म्हणजे का आल्या नाहीत, म्हणून सर्वजण इथं दोन अडीचशे कार्यकर्ते आमचे बंगल्यावरती आले आणि मग त्यांना सांगितलं की ठीक आहे, आपल्याकडे उमेदवार येत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि आपण भेटूया त्यांच्याशी.
एकंदरीत लोकसभेच्या धर्तीवर काय मग काय नियोजन काय असणार आहे?
एकंदरीत लोकसभा माढा मतदारसंघातून आम्ही भाजपचा उमेदवार तर निश्चित निवडून देणार आहोत. आम्ही एक उमेदवार म्हणून आम्ही विचार नाही करत, तर मोदी साहेबांना एक आमची ताकद जावी आणि आज मोदी साहेबांना ती ताकद मिळावी, देशासाठी या व्यक्तीची फार मोठी गरज आहे मोदी साहेबांची. त्यामुळे आम्ही पक्षाचं काम करणार आहोत, भाजपचं काम करणार आहोत आणि मोदी साहेबांना ताकद देणार आहोत.
Sunil Javanjal, S B N Marathi, Sangola.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.